फुटले मोती तुटले मन या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षकसुद्धा आहे फुटले मोती तुटले मन. तुटले रे मन माझे तुटले रे, तुटले रे मन माझे तुटले रे. द्वेषाच्या अनुभूतीने, द्वेषाच्या अनुभूतीने रुसले रे मन माझे रुसले रे, रुसले रे क्षण माझे रुसले रे. चुणूक प्रेमाची गेला रे लावून, मनाला वाटे हुर हुर. चुणूक प्रेमाची गेला रे लावून, मनाला वाटे हुर हुर. रेशीम स्पर्शाची जाणीव करून दूर तो गेला कोहिनूर. रेशीम स्पर्शाची जाणीव करून दूर तो गेला कोहिनूर. या नात्याचे मूल्य मोल, या नात्याचे मूल्य मोल, अन फुटले रे, अन फुटले रे भाग्य माझे फुटले रे, फुटले रे भाग्य माझे फुटले रे. ओढती प्रीतीची तनी मनी जनी ज्वलंत उठून दिसे. ओढही प्रीतीची तनी मनी जनी ज्वलंत उठून दिसे. भांबावल्या गतीत कृतीत कळ संवेदनेची भासे. भांबावल्या गतीत कृतीत कळ संवेदनेची भासे.
या प्रीतीची रीतच न्यारी, या प्रीतीची रीतच न्यारी. झिजले रे मन माझे झिजले रे, झिजले रे मन माझे झिजले रे. कळेना प्रीत ही कुणाची रीत, मनच बोले श्रावण गीत. कळेना प्रीत ही कुणाची रीत, मनच बोले श्रावण गीत. जादू भऱ्या प्रीत बासुरीच्या सुरात, जादू भऱ्या प्रीत बासुरीच्या सुरात. रमले रे मन माझे रमले रे, रमले रे मन माझे रमले रे. अलोट माया तुझ्यावरी केली मी, अलोट माया तुझ्यावरी केली मी, अपराध झाला घोर. अलोट माया तुझ्यावरी केली मी, अपराध झाला घोर.
दादा लिहून दे ना.
नजरेत पडून स्वयं झाली मी, माझी या मनाची चोर. नजरेत पडून स्वयं झाली मी, माझी या मनाची चोर. जगत आहे मी अंतरीच्या व्यथेत, जगत आहे मी अंतरीच्या व्यथेत. फुटले रे मोती माझे फुटले रे, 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 तुटले रे मन माझे तुटले रे, रुसले रे क्षण माझे रुसले रे.
नहीं बनेगी सब्जी. मैंने
ला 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 ला. ला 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 ला.
दादा, या घरी.